विषय असा आहे की दशविधी क्रिया करायला जी जेटी होती त्या जेटीचे संपूर्ण कंपाऊंड लावल्यामुळे आज आमचे मेरिटम बोर्डचे इथं मोहिते साहेब त्यांचे सहकारी, पालिकेचे चौरे साहेब त्यांचे सहकारी आणि आमचे एस पी भुजबळ साहेब त्यांचे सहकारी, या सगळ्यांनी मिळून काल आमची एक बैठक झाली आणि त्याच्यात ठरलं इथं येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये मीटिंग लावून हे पत्रे हटवून ग्रामस्थांना ती जागा मोकळी करून देण्यात येईल. आज ग्रामस्थांचा लढा होता की ते कंपाऊंड वॉल काढून टाकायचं, तर मी त्यांना समजवलं की कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका, अधिकारी आपल्याला मदत करायला तयार आहेत, तर त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करू. आता आपण यांना दोन चार दिवस दिलेले आहेत आणि पटकन कुठलंही काम होत नसतं, आपल्याला माहिती आहे. आता हा विषय सीएम पर्यंत गेलेला आहे आणि आमचा रस्ताच आम्हाला पाहिजे. मेरिटम बोर्डचं जे काम आहे तो मरीना जो आहे आपल्याला माहिती आहे, सगळे आपण साक्षीदार आहोत, तो मीच मरीना आणलेला आहे. इथल्या स्थानिक लोकांना, भूमिपुत्रांना रोजगार मिळावा, पर्यटन स्थळ व्हावं. दोन दिवस त्या बातम्या टाकतात, मग माझं नाव का टाकत नाही? आणला कोणी मरीना? मी आणला ना. दोन हजार चौदा पासून मी प्रयत्न केले तेव्हा तो मरीना आला. सिडकोकडनं चार एकर जागा मी मिळवली, म्हणून तुम्हाला आज सात एकर जागा. पण आपल्याच कंपनीच्या कुठल्या तरी नातलगांच्या नावी ठेवायची ती जागा, आपल्या ताब्यात ठेवायची, आपल्याच होड्या ठेवायच्या, आपणच पैसे कमवायचे, ही जी प्रथा इथे सुरू केली. तुमची गावं कुठे, तुम्ही राहायला कुठे? आमची गाव आहेत, आमचा समुद्र किनारा आहे, आमचे लोक खडकावर दशविधी क्रिया करायचे. आमचे माजी विरोधी पक्षाचे पंढरीदादा पाटील सांगतात, माझ्या लग्नाला पन्नास वर्ष चालू आहे, मी तिथे साक्षीदार आहे, माझ्या सासू सासऱ्यांचं केलंय. आज आम्हाला नाशिकला जाणं परवडत नाही, कारण एकाला नेलं का एकाला नाही नेलं तर एक बस भरून खर्च करावा लागतो. आज अनेक वर्ष आमची दशविधी क्रिया या बेलापूरच्या गावामध्येच होते आणि तिथेच आम्ही करणार. आणि कोणी कंपन्या आड आल्या तर आम्ही ऐकणार नाही. पण आम्हाला आता अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे, तीन चार दिवस जे काही लागतील त्यांना आम्ही एक हप्ता दिलेला आहे, तेवढ्यात त्यांनी आमचं म्हणणं मांडून ते पत्रे काढून आमची जी वहिवाट होती ती पुन्हा सुरू करून द्यावी, एवढीच आज आमची या ग्रामस्थांची बैठक होती. जर नाही झालं तर आमचा मोर्चा आणि आंदोलन असेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.